प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा माझ्या गावाकडच्या गमती जमती गप्पा गोष्टी मी आपणापुढे सादर करणार आहे. आता उन्हाळा लागला आहे. पूर्वीच्या काळी काय होतं की पूर्वीच्या काळी उन्हाळा लागला, घरात पंखे नसायचे, काही नसायचं. मग असे झाड असायचं, घनदाट छायचं, जवळ असलं मग तिथे सगळे जमायचे, गप्पा गोष्टी करता करता तिथेच खाट किंवा गोधडी असायची आणि निसर्गाची हवा म्हणजे झाडांची थंडगार हवा लागल्याबरोबर तिथे झोपून जायचे. अशा प्रकारच्या गमती आम्ही उपभोगत होतो. त्यावेळी पंख्याची काहीच आम्हाला कल्पना नव्हती. एवढंच काय, गाईगुरंसुद्धा बाजूच्या झाडाखाली, गाईगुरंसुद्धा असं रवंथ करत आणि असे गप्प डोळे मिटून ते गाईगुरंसुद्धा, प्राणी पक्षी असे झाडावर चुपचाप बसून जायचं. हे उन्हाळ्याचं दृश्य आणि गमती जमती. शेतात शेतकरी घाम गाळायचे आणि ते सुद्धा मग असं दुपारपर्यंत काम करून घरी परतायचे आणि आराम करायचे. अशाच प्रकारचे किंवा शेताच्या बांधावर बैलजोडी बांधून ते सुद्धा तिथे विश्रांती घ्यायचे. आणि असा आमचा काळ वाऱ्याचा, बिना पंख्याचा, बिना लाईटाचा जात होता, तरी आम्हाला आनंद वाटत होता. आता थोडक्यात म्हणजे कपडीचं लय विशेष महत्त्व होतं आम्हाला, कारण आमच्या वेळी कपडे 12-12 महिने घरामध्ये कोणी घेत नव्हतं, कारण कपड्याचं त्यावेळी काही असं जास्त महत्त्व नव्हतं. एक कपडा मिळाला तरी तो वर्षभर, एक दोन कपडा असला तरी वर्षभर पुरवायचा, ते धुवायचं, ते घालायचं, अशा प्रकारे गुजराण करायचे. शाळेचे मुलंसुद्धा एका ड्रेसवर, एक ड्रेस शिवला तर 17 घरी, 17 घरी तो ड्रेस मिरवायचे. लग्न असलं तरी तो ड्रेस असायचा, कारण दुसरे कपडे घ्यायला आईवडिलांना एवढा आनंदच नव्हता किंवा इंटरेस्टच नव्हता. म्हणून थोडक्यातच ते कपड्यांच्या बाबतीत आटपायचं असायचं. आणि आम्ही जर अशा साड्या घेतल्या, अशा साड्या ह्या हलक्या पद्धतीच्या घरात घालायच्या साड्या घेतल्या. मग त्या साड्यासुद्धा आपण स्वतः घालायच्या नाही, मग शेजाऱ्याला किंवा आपल्या जाऊ गिऊला द्यायच्या आणि मग ती घडी मोडायची. दिवसभर रात्रभर ते नेसायची, दुसऱ्या दिवशी धुवायची, तेव्हा तिसऱ्या दिवशी आम्हाला ते साडी आनंदानं घालायला मिळायची. हा सुद्धा त्यावेळी एक अशी रूढीच होती की आपण जर नवीन कपडा घेतला, साडी घेतली तर दुसऱ्याला घडी मोडायला द्यायची, नंतरच आपण नेसायचं. अशा प्रकारे जुना जमाना चालत होता. आता लग्न यावाला सुद्धा साडी घ्यायला, म्हणजे भारी साडी घ्यायला पैसे अडचणी असायच्या त्यावेळच्या. तर अशी आईची साडी पैठण्या असायच्या त्यावेळी, पैठण्या, पितांबर, मग कितीतरी दिवसापासून लावून ठेवलेले, वर्षापासून लावून ठेवलेल्या त्याच लग्न यावाला मुलीच्या म्हणा, नातीच्या म्हणा मागून घ्यायचं. अशा प्रकारे आई वडील म्हणजे काही सगळेच कपड्याच्या बाबतीत एवढे शौकीन नव्हते. एक दोन कपडा मिळाला तरी त्याच्यामध्ये समाधान व्हायचं आणि तो सुद्धा आणताबरोबर नेसायचा नाही तर दुसऱ्याला घडी मोडायला द्यायचे, साडीसुद्धा मग नेसायचा. लहान मुलं तर आवडीने जे कपडे घातले ते अंगात घातले, कधीच्या मध्ये ते भेटायचे. अशा प्रकारे त्यांना हौस वाटायची. आता उन्हाळा सुरू झाला. आता उन्हाळा सुरू झाला तर पापड बिबड्या करायचे घरामध्ये. मग जावा घेवा असतात, शेजारणे असतात, एवढं पातेलं, मग ज्वारीचे घाटाचे शिजवायचे, बिबड्या थापायच्या, ज्वारीचे पापड करायचे, वडे करायचे डाळीचे. अशा प्रकारे एकत्र कुटुंब पद्धती असली तर काही वांदच नव्हता. आता तर काय करता, आता एकत्र कुटुंब पद्धती नाही आहे. एकट्या एकट्या शहरगावात पडायला म्हणजे त्या हाताखाली कामाला असतात, म्हणजे त्या जशा करतात तसं आपल्याला खावं लागतं. त्यांना जर जास्त बोलले, बाई असं करतं, मला जसं येतं तसं करतं, असं अरेरावी असते. आणि आपल्या एकत्र कुटुंब पद्धतीत कसं होतं की आपल्या जावा आता गोडी गुलाबीनं हसत खेळत 4 वाजेच्या उठायच्या, घाटा शिजवायच्या, कोणी उठे नाही तोवर असे धोतर गितर पांघरून गच्चीवर किंवा कुठे मोकळ्या जागी त्या टाकून द्यायच्या, खाटेवर गिटेवर. अशा प्रकारची ते पद्धती किती सुंदर होती. तर असेच आठवणी त्या जुन्या काळाच्या येतात. आणि आपल्या ज्या त्यावेळी पाटा जातं हे असायचं. आता तर यंत्र आहे. जरासं काही मसाला करायचा बारीक, आम्ही पाटावर एवढा पाटा असायचा, त्याच्यावर पाटावर मसाला बारीक करायचा. आता तर यंत्र, मिक्सर आणि सगळ्या प्रकारचे यंत्र आता घरामध्ये वावरतात. म्हणजे पूर्वीच्या काळचा आता काही पद्धती अशा अस्तित्वातच राहिल्या नाही. जवळजवळ हे यंत्रयुग आहे, विज्ञान युग आहे, त्याच्यामुळे नवीन. आणि आम्ही कसे घरगुती न शेतकरी लोक असायचे, आता कशा ड्युटीच्या बाया असतात, त्याच्यामुळे त्यांना असं यंत्रसामुग्री हाताखाली बाया ठेवणं गरजेचं असतं. कारण त्यांना सासू सासरे सहन होत नाही, एकत्र कुटुंब पद्धती सहन होत नाही. फक्त मी, माझा नवरा आणि माझी मुलं, बस याच्यातच ते आजकालचं जग सामावून घेतलं आहे. तर अशा प्रकारच्या याचे दिवस आले हिवाळ्याचे हंगामाचे, सुबेचे भुरडा भाजायचे, ते भाजायचे, ते सुद्धा आकट्या करून करून मस्त मौज मजा, गप्पा गोष्टी. हिवाळ्याच्याही सकाळच्या वेळी थंडीची शेकोटी पेटवायची, गप्पा गोष्टी, कारण रोज उठला का अमकं ढमकं अशा काहीतरी रात्रीच्या गोष्टी करून ते अंग आपलं तापेपर्यंत एक जण जायचा, कचरा आणायचा, टाकायचा, इकडे गप्पा गोष्टी करायचे, कोणी मध्येच उठायचं, गुंडा करायचे. अशा प्रकारचा तो पूर्वीचा काळ मला आठवत आहे. आणि नव्या कपड्यांचं खूप असं अप्रूप वाटतं की आम्हाला त्यावेळी. आता व्हिडिओ करताना मी वेगवेगळ्या साड्या घालत असते, तर मला अचानक अशी आठवण झाली की गड्या त्यावेळी आम्ही शाळेत जायचो तर आम्हाला निळा स्कर्ट, पांढरा ब्लाऊज असं असायचं. तर तेही एक वर्षातून घेतलं तर तेच कुठेही जायचं. नवं वाटलं म्हणजे मुलांना तो कपडा सोडावाच वाटत नाही, म्हणून आम्ही तेच वापरायचो. आणि असं वेगवेगळ्या प्रकारच्या आता हे व्हिडिओ करताना असं काही काही चांगले चांगले कपडे घालायला मिळतात. तर मग ती बापरे आठवण झाली मला की पहा गड्या आपला जमाना कसा होता, काय मिळत होतं आपल्याला. ना लाईट, ना पंखा, ना काही वैज्ञानिक युगाचं यंत्र, जात्याचं दळून दळून बायांच्या हाताला घटना पडून जात. पाट्याचा मसाला वाटून वाटून असं हाताला आग झाली तरी बिचारा तेल लावलं खोबऱ्याचं की वडा भजा केला तरी पाट्यावरच. तर अशा प्रकारचे त्या आठवणी मला उपजल्या आणि असं वाटलं की आपल्या पूर्वीचा काळ आठवायचा. लग्ना गावालाही असं जास्त गाजावाजा नसायचा. जास्त श्रीमंत असले तर मग ते असे डामडिमानं करायचे. त्यावेळी काय असायचं, अशा डमण्या बैलगाड्या वरमाईला जायच्या आणि मग त्या वरमाला टाकायचे, पायघड्या टाकायचे. असं श्रीमंतीच्या थाटाचं त्यांचं लग्न व्हायचं. गरीब तर काय करायचा, कापडाचा मांडव टाकला, आंब्याची पानं बेमाती दारी रोवून द्यायची आणि नवरदेवाची वाट पाहत बसायची. नवरीला हळद लावली की नवरदेवाची वाट पाहत बसायची, पाच गवरण्या करत. अशा प्रकारचं सगळं जुन्या पद्धतीची मला आज रोज अशी आठवण होते. आणि मग असं वाटतं की इकडं आपल्या ज्या जुन्या पद्धती होत्या, जे काही वातावरण होतं, असे शेजारी पाजारी होते, एकोप्यानं राहत होते. काही जर कार्य करायचं असलं तर सगळे एकत्र असं जमायचे आणि अशी आपण सल्लामसलत घ्यायचे एकमेकाच्या आणि मग त्या सल्लामसलतनं त्या गावाचा कारभार असा चालायचा. आणि आता तर सलोखा नाही, काही एकी नाही, खून, मारामाऱ्या, अत्याचार. त्यावेळी असं नैसर्गिक मरण व्हायचं. कधी कुणाला क्षयरोग व्हायचा, कधी कोणाला काही व्हायचं. तर त्यावेळी अशी काही सुविधा नव्हती, दवाखाने नव्हते, त्याच्यामुळे असे तो रोगी दगावत होता. आणि आता इतक्या सुखसोयी आहे, त्या रोग्याच्या ऐवजी, आजारी पडायच्या ऐवजी ते मारणारेच हमरातमरीवर आले आहे. आता पूर्वी कसं होतं, उसने पैसे दिले, घे बाबा, तुझी वेळ अडचणीची आहे, तू माझ्याजवळून घे, तुला जेव्हा द्यायचे आहे तेव्हा दे आणि तुझ्या अडचणीची वेळ भागव, असा सल्ला द्यायचे. आता तर उसनेही पैसे मागायला गेलं की दे दबादब, दे मारामारी.
या अशा चालीरीती समाजाला योग्य नाही. आम्ही एकटे दुकटे शेतात वावरत होतो तरी आम्हाला भीती नाही होती. निर्धोक असे आम्ही शेतात जायचो, एकट्याही जायचो, नदीजवळ होती, नदीवर जायचो. कधी आई वडीलही लक्ष द्यायचे नाही, कारण त्यावेळी असे अत्याचार, क्रूरपणा नव्हताच. शेजाऱ्यांवर सुद्धा घर टाकून जायचे, दाराला कुलूप नाही, काही नाही. अशा प्रकारचे शेतकरी शेतात कामं करायला सुद्धा जायचे. तेव्हा तर असं काहीच नाही. आता तर कुलूप लावलं तरी कुलूप तोडून ते चोर आपल्या घरात जो काही पैसा दिला, दागदागिने असले ते लुटमार करून घेऊन जातात. असा जमाना पाहून आता दुःख होतं की आपला जमाना कसा होता. कमी कपडे का मिळेना, पण किती सलोखा होता, किती सुख होतं, किती आनंद होतो. कुठे काहीच आता अत्याचार किंवा खून मारामाऱ्या असे प्रकार कधीच घडत नव्हते. आणि आता काय विज्ञान युग असूनसुद्धा इतकी तर अंधाधुंदी आहे, तर ते विज्ञान काय करणार आहे? हा प्रत्येकाचा स्वभाव क्रूर होऊन बसला, अत्याचारी होऊन बसला आहे. तर प्रत्येकाने अशी आपल्या मनामध्ये शांतता धरावी, पूर्वीचा काळ आठवावा आणि पूर्वीच्या काळाप्रमाणे शांतता नांदावी, स्वतःमध्ये एकी ठेवावी, सलोखा ठेवावा, बंधुभावाने वागावे, प्रेमाने वागावे आणि आपला जो खरं आपला जो काळ आहे तो आनंदात घालावा. कोणी दिले पैसे सावकाश मागायचं. अशा प्रकारे जर आपण आपलं मन शांत ठेवलं तर हे आजचाही कारभार पूर्वीच्या काळासारखा शांततेत चालेल आणि शांतता नांदू शकेल आणि आमच्यासारखी अशी मौज मजा तुम्हाला लुटायला मिळू शकेल. आता तुमचं विज्ञान युग आहे, आमच्यापेक्षा जास्त मौज मजा तुम्हाला उपभोगायला मिळेल. तेव्हा तुम्ही आपल्या विज्ञान युगाचा फायदा घ्या. आम्ही तर आमच्या काळचा फायदा घेतलाच आहे आणि तुमच्या विज्ञान युगातसुद्धा आम्ही जगता येतं, त्याचाही फायदा जे चांगला आहे ते घ्यायचा आहे, वाईट ते सोडून द्यायचं आहे, अशी आमची भूमिका आहे. तर हा पूर्वीचा काळ मला आठवून मी नव्या कपड्यापासून आपल्याला कल्पना करून दिली. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.